नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री दहा नंतर व उद्या बावीस जून रोजी राज्यातील वीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. व तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज मध्यरात्री तसेच उद्या बावीस जून रोजी या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते पाहू. आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकताय अकोला, अमरावती या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री दहा नंतर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज आपल्याला रात्री दहा नंतर पाहायला मिळते. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव तसेच छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जिंतूर, परभणी, सेलू, परतूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मोठ्या प्रमाणावर जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर बीड जिल्ह्यामध्ये देखील परळी, माजलगाव, केज या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर भाग बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो. तसेच कोकणपट्टीचा जर विचार केला तर संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज रात्री व उद्या बावीस जून रोजी पाहायला मिळत आहे. परंतु एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज रात्री दहा नंतर व उद्या बावीस जून रोजी या ठिकाणी विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस मित्रांनो होण्याची शक्यता आहे. तर कोकणपट्टीमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन अपडेट या ठिकाणी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.